युधिष्ठिराने स्वतःच्या आईला शाप का दिला? महान योद्धा अंगराज कर्णाचा महाभारताच्या युद्धात पराभव झाला. त्यांचा मृतदेह युद्धभूमीवर पडला होता. रात्री एक स्त्री रणांगणात शोक करताना आढळली. यावर पांडव त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांना आश्चर्य वाटले. ती स्त्री दुसरी कोणी नसून त्यांची आई कुंती होती. अंगराजचा मृतदेह आपल्या मांडीत धरून त्यांची आई ढसाढसा रडत होती. हे पाहून पाच पांडवांना आश्चर्य वाटले. यावर युधिष्ठिराने कुंतीला विचारले, आई, तू आमच्या शत्रूच्या मृत्यूने शोक का करीत आहेस? यावर माता कुंतीने कर्णाच्या जन्माची कथा सांगितली. त्यांच्या सेवेने प्रसन्न झालेल्या ऋषी दुर्वासाने मला एक मंत्र आणि वरदान दिले होते की तू या मंत्राने देवतेचे आवाहन करशील, त्यांच्या कृपेने तुला पुत्रप्राप्ती होईल. त्यावेळी मला या मंत्राने आत्मपरीक्षण करायचे होते आणि सूर्यदेवाला आवाहन केले. त्यामुळे मला कर्ण नावाचा मुलगा झाला, ज्याने चिलखत व कानातले घातले होते. पण लोकांच्या शरमेच्या भीतीने मी त्या तेजस्वी मुलाला एका पेटीत टाकून नदीत तरंगवले. त्यानंतर माझे लग्न तुझे वडील पांडू यांच्याशी झाले आणि तुम्ही पांडव झालात. पण कर्ण माझा पहिला मुलगा आहे असे मी कधीच सांगितले नाही. हुशार आणि सूर्यपुत्र असूनही कर्णाला आयुष्यभर अपमान सहन करावा लागला. आईची ही गोष्ट ऐकून युधिष्ठिर खूप संतापले आणि त्यांनी आपल्या मोठ्या भावाचा अंत्यसंस्कार केला. यावेळी त्यांनी संपूर्ण स्त्री जातीला शाप दिला की यापुढे कोणतीही महिला आपल्या पोटात काहीही लपवू शकणार नाही. असे मानले जाते की युधिष्ठिराच्या शापामुळे स्त्रिया बोलक्या असतात आणि त्यांच्या पोटात काहीही लपत नाही. अशाच नवनवीन पौराणिक कथा, धार्मिक कथा ऐकण्यासाठी Renuka voice चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.